मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंदकेसरी बकासुर हा मित्रांनो काल झालेल्या चोराडे येथील एक आदर्श असं मैदान पार पडलं. या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी दहा सरकार यांचा पक्षा, पंढरीशेठ फडके आप्पा यांचा पक्षा आणि बकासूर या जोडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला. अतिशय सुंदर आणि पारदर्शक अशा पद्धतीचं मित्रांनो मैदान पार पडलं आणि प्रत्येक आयोजकांनी या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्श मैदान काल मित्रांनो चोराडेकरांनी पार पडलेलं आहे. आता या चोराडे मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावल्यानंतर आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे याचा आपण मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यात्रा उत्सव, वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान बुधवार दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी हे मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानाचं बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, पंचम एकतीस, सहावा एकवीस आणि सातवा अकरा असं भव्य स्वरूपाचं बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये मित्रांनो राहणार आहे. या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवम हिंदकेसरी बकासूर हा मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर असं पद्धतीचं यात्रेचं मित्रांनो हे मैदान असणार आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला बकासूर हा यात्रेच्या प्रत्येक मैदानामध्ये मित्रांनो उपस्थिती दाखवत असतो. अशा प्रकारचं हे यात्रेचं पारंपरिक मैदान बुधवार दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो होणार आहे. या मैदानामध्ये तुम्हाला आपला बकासूर मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बकासूरचा या मैदानातील पैरा कोण असेल हे तुम्हालाही अपडेट घेऊन मित्रांनो उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.